नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे गुलटेकडीचे कांदा बाजार भाव. तर पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ छोटासा आहे, पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा पुणे बाजार समितीतील रिअल कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो. तर बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी, कांदा आहे लोकल, तर लाल कांदा आहे. तर लाल कांद्याला पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये आज आवक आलेली आहे तेरा हजार पाचशे पंचेचाळीस क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात पुणे गुलटेकडीत बघायला मिळत असून कमीत कमी दर इथे पंधराशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये तेवीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळाला असून जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडीत बत्तीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते पुणे गुलटेकडीचे कांदा बाजार भाव.